हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या जाणता राजा तरुण मंडळाच्या वतीनं अयोध्येतील राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. या मंदिराच्या दर्शनासाठी नागरिकांची गर्दी होतीये. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या जाणता राजा तरुण मंडळाच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपणारे विविध उपक्रम राबवले जातात. रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, वृक्षारोपण आणि पर्यावरण संवर्धनासह विविध धार्मिक, आध्यात्मिक, प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतले जातात. यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त अयोध्या इथल्या राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि कारागिरांनी 2 महिने परिश्रम घेऊन मंदिर साकारलं आहे. या मंदिरात प्रभू रामचंद्र आणि हनुमान यांची आकर्षक रांगोळी रेखाटण्यात आली आहे. या मंदिराच्या प्रतिकृतीचं उद्घाटन डॉक्टर मच्छिंद्र जाधव, माजी सरपंच महेश नाझरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अशोक हुपरे, बबन डिगवडे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर पवार, शरद पुजारी, नाना मोठे, अण्णासो रामाण्णा, प्रकाश जाधव, सचिन शिंदे, अनिल दुर्गे, अनिल बिरांजे, रिजवान मुजावर, योगेश माने, अध्यक्ष उमेश देसाई, उपाध्यक्ष योगेश कुंभार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.